निवडणुकीपूर्वीपासून ते अगदी निवडणुकीच्या दिवसापर्यंत हाय व्होल्टेज ड्रामा घडलेल्या baramati loksabha मतदारसंघाबाबत आता आणखी एक बातमी समोर आली आहे. बारामती लोकसभेचं मतदान झाल्यानंतर EVM मशीनच्या गोदामात ठेवण्यात आल्यात तिथले CCTV कॅमेरे बंद असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं कालच केला. अशा प्रकारे CCTV कॅमेरे बंद करून या मशीनमध्ये काही बदल करण्याचा डाव तर नाही ना, अशी शंका शरद पवार गटाचे लक्ष्मीकांत खाबिया यांनी व्यक्त केली आहे.
नाही, नाही, EVM machine ज्या ठिकाणी ठेवलं आहे त्याचं CCTV footage पाहण्याची एक यंत्रणा या ठिकाणी आहे, जिथं आमचे प्रतिनिधी बसलेले असतात आणि त्यांना 10 वाजून 29 मिनिटापासून ते दिसणं बंद झालं. बंद झालं तर त्यांच्या मनात शंका आली. त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. पोलीस म्हटले आमच्याकडे काही नाही, तुम्ही इलेक्ट्रिशियन किंवा त्यांना सांगा किंवा आरोंना तुम्ही तुमच्या सांगा. मग यांनी संपर्क साधायचा प्रयत्न केला, इलेक्ट्रिशियनला साधला, तिथला तो टेक्निशियन आहे त्याला साधायचा प्रयत्न केला, पण ते कोणाचे नंबर आहे तिथे नाही आणि काही नाही, त्यामुळे ते काही कळलं नाही. पण 43 मिनिटं जवळपास तो स्क्रीन बंद होता. त्याचा अर्थ दोन असू शकतात की टेक्निकली स्क्रीन बंद होता की CCTV footage बंद होता. आता आम्हाला कळलं की ते टेक्निकली तो स्क्रीन बंद होता. आम्हाला असंही त्यांच्याकडनं सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला सगळं फुटेज देतो. पण जर हे सुरुवातीपासूनच प्रिकॉशन घेतले असती तर ही वेळच नसती आली. कुठल्या कंपनीला हे काम दिलं, त्या माणसांची जबाबदारी नाही का इथं थांबायची? त्याचं टेक्निशियन इथं का नव्हता? त्याचं इलेक्ट्रिशियन इथं जागेवर का नव्हता? वास्तविक इतकं महत्त्वाची जबाबदारी असताना हे कॉन्ट्रॅक्टर अशी चूक कशी करू शकतात, हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
दरम्यान यावर आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंही जोरदार प्रत्युत्तर दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केलेला खुलासाच सगळ्यांसमोर मांडलाय. यामध्ये निवडणूक अधिकारी असलेल्या कविता द्विवेदी आणि रुपाली चाकणकर नेमकं काय म्हणतायत पहा.
बोलणं झालंय का काही अधिकाऱ्यांशी, त्याबद्दल काय सांगतात?
मला विरोधकांचे जे ट्विट पाहिले की हसू येतं की इतके बालिशपणाचे ट्विट ते करतात. खरं तर ज्या गोडाऊनमध्ये EVM machine ठेवलेले आहेत तिथे स्वतः या कविता द्विवेदी आहेत, ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत.
नमस्कार, मी कविता द्विवेदी, निवडणूक निर्णय अधिकारी, उपस्थित baramati आहे. सध्या टीव्हीवर एक बातमी व्हायरल होतीये की बारामती येथील गोदामामधील कॅमेरे बंद आहे, परंतु त्याची सविस्तर चौकशी केली आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलंय की इलेक्ट्रिशियन काम करत असताना अल्प कालावधीसाठी त्यांनी एक केबल काढली होती, त्यामुळे TV युनिटवर डिस्प्ले होत होता. मात्र सर्व कॅमेरे फंक्शनल आहे, सर्व डेटा त्या कालावधीचा रिट्रीव्ह होत आहे आणि आता कुठलीही प्रकारची अडचण नाही. सर्व प्रक्षेपण हे आपल्याला TV युनिटवर व्यवस्थित दिसत आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण नाही. धन्यवाद. नमस्कार, मी कविता द्विवेदी, निवडणूक निर्णय अधिकारी.
या होत्या निवडणूक निर्णय अधिकारी कविता द्विवेदी यांनी स्वतः सांगितलं की तिथं इलेक्ट्रिक काहीतरी वायरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे थोड्या कालावधीसाठी दुरुस्तीसाठी त्या CCTV कॅमेऱ्याचे डिस्प्ले दिसू शकत नव्हते, पण कॅमेरे ॲक्टिव्ह फंक्शनमध्ये आहेत. मला सांगायचं आहे, विरोधकांनी ज्या पद्धतीचं ट्विट केलंय तर त्यांचा इतका आत्मविश्वास गेलाय की आता ते सावलीला सुद्धा त्यांच्या घाबरायला लागलेत की काय असा प्रश्न पडतो. कारण की डिस्प्ले जरी दिसत नसला तरी पोलीस यंत्रणा आहे, त्या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते आहेत, EVM machine सीलबंद केलेले आहेत, ही सगळी यंत्रणा त्या ठिकाणी असताना तुम्हाला एवढं घाबरायची गरज काय? आणि कॅमेरे बाहेर डिस्प्लेला दिसत नाही पण आतमध्ये आहेत, त्याच्यामुळे आपला पराजय दिसतोय आणि आपण पराजय होणारच आहे हे देखील त्यांना माहिती आहे. पण त्याच्यासाठी अजून एक कारण त्यांना सापडलंय आणि ह्या कारणाच्या माध्यमातून ते विनाकारण अशा पद्धतीचे आरोप करतात. मला त्याच्यामध्ये काही तथ्य वाटत नाही. स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी यांनी समोर येऊन हे वक्तव्य आपल्याकडे केलेलं आहे.
नमस्कार, मी कविता द्विवेदी, निवडणूक निर्णय अधिकारी 35 baramati बोलती आहे. सध्या टीव्हीवर एक बातमी व्हायरल होतीये की baramati येथील गोदामामधील कॅमेरे बंद आहे, परंतु त्याची सविस्तर चौकशी केली आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलंय की इलेक्ट्रिशियन काम करत असताना अल्प कालावधीसाठी त्यांनी एक केबल काढली होती, त्यामुळे TV युनिटवर डिस्प्ले होत नव्हता. मात्र सर्व कॅमेरे फंक्शनल आहे, सर्व डेटा त्या कालावधीचा देखील इंटॅक्ट आहे आणि आता कुठलीही प्रकारची अडचण नाही. सर्व प्रक्षेपण हे आपल्याला TV युनिटवर व्यवस्थित दिसत आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण नाही. धन्यवाद.
baramati लोकसभेसाठी मतदान झाल्यानंतरही शरद पवार गट आणि अजित पवार गटाचे आरोप प्रत्यारोप मात्र काही कमी होताना दिसत नाहीये. अशा अनेक गोष्टींमुळे खरं तर बारामतीचं राजकारण अक्षरशः ढवळून निघालं. आता या सगळ्या गोष्टीचा फैसला हा 4 जूनला लागणार आहे. त्यामुळे बारामतीचा खासदार कोण होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.